नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा अखेर निकाल दिला. यावर ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी भाष्य केलं. हा निकाल कुठं गम आणि कुठे खुशी असा आहे. दोघांचेही अपात्र करण्यासाठी एकमेकांविरुद्ध आरोप होते, मात्र अध्यक्षांनी दोघाही गटांना अपात्र केलं आहे. ही सुखावणारी घटना आहे. अध्यक्षांनी शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीला महत्त्व दिलेलं आहे, म्हणून हा वेगळा निकाल लागला असल्याचे उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. तर यापुढे राजकीय पक्षांना आपली घटना लिहिताना बरीच खबरदारी घ्यावी लागेल. राजकीय पक्षाच्या घटना पुन्हा तपासून घ्याव्या लागतील. आमदारांच्या अपात्रतेबद्दल अध्यक्षांनी परिशिष्ट 10ची सांगड घातली आहे. या निकालाचे दूरगामी परिणाम होतील अशी शक्यता देखील वर्तवली आहे. कधी काळी लोकांच्या फिरण्याच्या फेवरेट लिस्टमध्ये मालदीव टॉपवर होतं, पण आता मालदीवला भारताशी पंगा महाग पडला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर अपमानास्पद टिप्पणी केल्यामुळे भारतात मालदीवबद्दल प्रचंड संतापाची भावना आहे. त्याचा फटका मालदीवच्या पर्यटन उद्योगाला बसला आहे. आता प्रत्यक्ष त्याचे परिणाम दिसू लागले आहेत. भारतातील काही ऑनलाईन ट्रॅव्हल कंपन्यांनी मालदीवची फ्लाईट बुकिंग रद्द केली. आता भारतीयांनी सुद्धा मालदीवला प्रत्यक्ष आपल्या कृतीतून उत्तर दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लक्षद्वीपचा दौरा केला. त्यांनी मालदीवच्या सुंदर समुद्र किनाऱ्याचा फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. त्यानंतर या सगळ्या वादाला सुरुवात झाली. भारताला डिवचणाऱ्या मालदीवला आता त्याची किंमत चुकवावी लागत आहे. एकीकडे तलाठी भरतीचा महाघोटाळा चर्चेत आहे, त्याचवेळी बुधवारी PhD फेलोशिपचा पेपर फुटला. सारथी बार्टी महाज्योतीतर्फे आयोजित या परीक्षेत पुन्हा घोळ झाला. यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेट विभागाचा गलस्थान कारभार समोर आला. पुणे येथील वडगावमध्ये असलेल्या श्रीमती काशीबाई नवले अभियांत्रिकी महाविद्यालयात परीक्षा केंद्रावर झेरॉक्स प्रत देण्यात आला. तसेच प्रश्नपत्रिकेतील सी आणि डी प्रश्नपत्रिकेला सील नसल्याचे निदर्शनास आल्यामुळे विद्यार्थ्यांनी परीक्षेवर बहिष्कार टाकला. या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्ला केला आहे. आम्ही पक्ष फोडून सत्ता मिळवली, तुम्ही पेपर फोडून नोकरी मिळवा, ही ऑफर या सरकारने घोटाळेबाजांना दिली आहे का, असा घणाघात त्यांनी केला आहे.